आईचं पत्र हरवलं.
तेच मला सापडलं.
आईचं पत्र हरवलं.
तेच मला सापडलं.
आईचं पत्र हरवलं.
तेच मला सापडलं. आईचं पत्र हरवलं.
आई मला सापडलं.
तेच मला सापडलं. आईचं पत्र हरवलं. तेच मला सापडलं. आईचं पत्र हरवलं. तेच मला सापडलं.
ए सांगायचं नसतंय काय येड्या हो सांगायचं नाही तेच मला साप
आईचं पत्र हरवलं. डावलंडी डावलंडी डावलंडी.
हा.
आईचं पत्र हा फिरा एवढं जमायला राहत नसते नंतर पळायला
सांगायचं नाही
आणि लांब पडल्यावर कळत.
लागतंय.
हाय, बाय, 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 बाय. आवाज
आईचं पत्र हरवलं.
तेच मला सापडलं.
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 आईचं पत्र हरवलं. तेच मला सापडलं.
तेच मला सापडलं.
आईचं पत्र हरवलं.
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 तेच मला सापडलं.
आईचं आईचं पत्र हरवलं.
तेच मला सापडलं.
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 पत्र हरवलं.
तेच मला सापडलं.
आईचं पत्र हरवलं.
तेच मला सापडलं.
आईचं पत्र हरवलं.
तेच मला सापडलं.
आईचं पत्र हरवलं.
तेच मला सापडलं.
आता त्याने एक केळाने त्याच्या मागे टाकायचं.
आईचं पत्र हरवलं.
तेच मला सापडलं.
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 सापडलं.
हरवलं हरवलं हरवलं.
तेच मला सापडलं.